नमस्कार, नर्मदे हर. हे आहे सरदार सरोवर धरण आणि त्याच्या बाजूलाच आपण आता आलो आहे. सुंदर जागा आहे, म्हणजे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. त्यांनी इथे सुंदर अशी देशी विदेशी झाडं लावलेली आहेत. ही ऐक्यमूर्ती आपल्याला दिसते, स्टॅच्यू ऑफ युनिटी, आणि विविध जातीची फुलझाडं, त्याची माहिती. आता ही अबोली बघा, अशी झाडं इथं लावलेली आहेत. ही आहे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. सुंदर अशी झाडं, थोडंसं नीट ठेवलेलं नाही असं दिसतंय. हे केळाचं फुल आहे, कोंबडा. तुम्ही शेजारीच तर ग्लो गार्डन आहे, म्हणजे रात्री हे सगळे चमकतात प्राणी, पक्षी, झाडं. मागे शूलपाणीची झाडी दिसते. ही शूलपाणीच्या झाडीचा दक्षिण तट आहे. आपण आता नर्मदा माईच्या उत्तर तटावर आहोत. इथे आपण अवश्य भेट द्यावी. एकतानगरमध्ये गोरा कॉलनीच्या शेजारी बघण्यासारखं आहे. उद्यान विकसित केलं आहे मोदींनी. Sardar Vallabhbhai Sarovar, valley of flowers, Narmade Har Har Narmade Narmade.